मंडळी नमस्कार. Desk Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. यावर्षी नवरात्री 3 ऑक्टोबर रोजी चालू होत आहे. शारदीय नवरात्रीची तिथी आहे आणि कोणत्या देवीची पूजा कोणत्या दिवशी करायची आहे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. पहिला दिवस जो आहे तो 3 ऑक्टोबर, वार आहे गुरुवार आणि या दिवशी घटस्थापना होणार आहे. शैलपुत्री देवीची पूजा करायची आहे. दुसरा दिवस आहे तो 4 ऑक्टोबर शुक्रवार आणि या दिवशी ब्रह्मचारिणी देवीची पूजा करायची आहे. दिवस तिसरा 5 ऑक्टोबर शनिवार आहे आणि चंद्रघंटा देवीची पूजा करायची आहे. चौथा दिवस जो आहे तो 6 ऑक्टोबर रविवार विनायक चतुर्थी आहे आणि दिवस पाचवा 7 ऑक्टोबर सोमवार कुष्मांडा देवीची पूजा करायची आहे. दिवस सहावा 8 ऑक्टोबर मंगळवार स्कंदमाता देवीची पूजा करायची आहे. दिवस सातवा 9 ऑक्टोबर बुधवार कात्यायनी देवीची पूजा करायची आहे. दिवस आठवा 10 ऑक्टोबर गुरुवार कालरात्री पूजा करायची आहे आणि दिवस नववा 11 ऑक्टोबर शुक्रवार दुर्गाअष्टमी महागौरी पूजा शारदीय नवरात्री असणार आहे. दिवस दहावा 12 ऑक्टोबर वार शनिवार नवमी हवन दुर्गा विसर्जन विजयादशमी दसरा शस्त्रपूजा ही सर्व या 12 ऑक्टोबरला शनिवारी होणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि शारदीय navratri 2024 या तिथी आहेत, नक्कीच या गोष्टींची माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून मिळाली असेल. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.